ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनी राहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे पाच डिसेंबर दोन हजार चोवीस गुरुवार, मार्गशीर्ष मास शुक्ल पक्ष चतुर्थी, उत्तराषाढा दिवस नक्षत्र, वृद्धियोग आणि विष्टीकरण. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. मेष राशी, आज आपल्याला आपल्या कामाचा वेग वाढवावा लागेल, आळस टाळावा लागेल. आळस टाळा तरच आपली महत्त्वाची कामे आज वेळेत पूर्ण करता येईल, समाधान लाभेल, शाबासकी मिळेल. वृषभ राशी, आधी केलेली गुंतवणूक आज आपल्याला फार उपयोगी पडेल आणि त्या केलेल्या गुंतवणुकीमुळे आजची अडचण सुद्धा दूर होईल. मिथुन राशी, राजकारणापासून आज आपण थोडे लांबच राहा. कदाचित आज या राजकारणामुळे आपला घात किंवा विश्वासघात सुद्धा होऊ शकतो, सावध राहा. कर्क राशी, आज आपल्याला मनाप्रमाणे आहार आणि विहार करता येईल. मनाप्रमाणे खायला खायला मिळाल्यामुळे आपण आज प्रसन्न असाल आणि वातावरणही प्रसन्नदायक ठरेल, लाभेल. सिंह राशी, आज आपल्याला धाडसी निर्णय घ्यावे लागतील आणि ते निर्णय घेऊन चालणार नाही, तर फक्त त्या निर्णय घेऊन चालणार नाही, त्या निर्णयावरती आपल्याला ठाम सुद्धा राहावे लागणार आहे, कारण ऐनवेळी घेतलेले निर्णय आपल्याला बदलण्या बदलण्याची सुद्धा वृत्ती बुद्धी होऊ शकते. कन्या राशी, मानसन्मान प्राप्त होईल. कदाचित आपल्या चांगल्या कामामुळे आज आपले नाव लौकिक सुद्धा होईल. तूळ राशी, आर्थिक व्यवहार पूर्ण होतील. अडलेली आर्थिक व्यवहाराची सर्व कामे सुद्धा आज पूर्ण होतील आणि आपल्याला आपल्या कामामध्ये मनाप्रमाणे लाभ होईल. वृश्चिक राशी, नियोजनपूर्वक कामे करा. कामे करण्यापूर्वी आधी रूपरेषा आखा, त्यानंतर कामे करा. अभ्यास वाढवा, लाभ नक्की होईल. धनुराशी, अतिशयोक्ती कदाचित आज आपल्याला त्रासदायक ठरू शकते. मोठेपणा करणे किंवा मोठेपणा कदाचित नुकसानदायी सुद्धा ठरू शकते. त्यामुळे कायद्याच्या चौकटीत व आपल्या चौकटीत राहून कामे करा. मकर राशी, प्रिय व्यक्तींची आज भेट होईल, त्यांच्यासोबत आपल्याला फिरता येईल, वेळ घालवता येईल, त्यामुळे आपल्याला आज आनंद लाभेल.
कुंभ राशी, कायद्याचे पालन करा, महत्त्वाच्या कामांना प्राधान्य द्या आणि प्राधान्य देऊनच महत्त्वाची कामे करा, सर्व कामे पूर्ण होतील. मीन राशी, लांबच्या प्रवासात स्वतःची व आपल्याकडे असलेल्या सर्व मौल्यवान वस्तूंची आपल्याला आज काळजी घ्यावी लागेल. प्रवासात काळजी घ्या. आजचा दिवस बाराही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.